गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडच्या मैदानाचा फायनलचा फेरा पळतो. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. पर्याल मोरदीचा हरण्या आणि आर्याल bakasur. अतिशय सुंदर.
सर्वांनी शांतता राखा. शांततेमध्ये निकाल ऐका. शांतता राखा. सगळ्यांनी शांतता राखा. सगळ्यांनी शांतता राखा.
या ठिकाणी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद जेके ग्रुप 7171, प्रेम जाधव, भरत जाधव जे.